नागभीड तालुक्यातील मिंथूर येथील शेतकरी रोशन कुडे याने सावकारांच्या व्याजाच्या जाचाला कंटाळून किडनी विक्री संदर्भात दाखल केलेल्या तक्रारीनंतर सुरू झालेल्या तपासात चंद्रपूर पोलिसांना अवयव तस्करीच्या आंतरराष्ट्रीय रॅकेटचे भारतातील मोठे कनेक्शन उघड करण्यात यश मिळाले आहे. या प्रकरणात सोलापूरचा रामकृष्ण मल्लेश सुंचू आणि पंजाबच्या मोहालीचा हिमांशू भारद्वाज या दोघांना आधीच अटक करण्यात आली होती. पुढील तांत्रिक तपास व विश्लेषणातून हे किडनी प्रत्यारोपण रॅकेट दिल्ली आणि तामिळनाडूतील नामांकित रुग्णालय व डॉक्टरांपर्यंत पोहोचल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलिसांच्या माहितीनुसार किडनी घेणाऱ्या रुग्णाकडून 50 ते 80 लाख रुपये आकारले जात होते. त्यातील 10 लाख रुपये डॉक्टर रवींद्रपाल सिंग यास, 20 लाख रुपये स्टार किम्स हॉस्पिटलला सर्जरी व रुग्णसेवा उपलब्ध करून देण्यासाठी आणि 20 लाख रुपये रामकृष्ण सुंचू व इतर एजंटना कमिशन म्हणून, तर किडनी देणाऱ्या व्यक्तीस फक्त 5 ते 8 लाख रुपये दिले जात होते, अशी खळबळजनक माहिती तपासात उघड झाली आहे. या रॅकेटचा पुढील छडा लावण्यासाठी चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक त्रिची, तामिळनाडू येथे पोहोचले असून डॉक्टर राजरत्नम गोविंदस्वामी यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात अजूनही काही आरोपी फरार असून तपास वेगाने सुरू आहे. लवकरच मोठी कारवाई आणि आणखी अटकसत्र सुरू होण्याची शक्यता चंद्रपूर पोलिसांनी वर्तवली आहे.
सर्वांना नमस्कार. सर्वांना माहीत आहे, जे कंप्लेंटमुळे आम्ही ब्रह्मपुरीला जे अवैध सावकारी विरुद्ध दर्ज केला होता, त्या अनुषंगाने आमच्या किडनी जे विकल्याच्या प्रकरणामध्ये आम्ही स्पेशल SIT team लावलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही मेन मुख्य आरोपी कृष्णा, डॉक्टर कृष्णा म्हणून सांगताय, तरी पण ते डॉक्टर नाही आहे आणि कृष्णा आणि त्यांच्या साथीदार हिमांशू भरद्वाजला आम्ही अरेस्ट केलेला आहे. तो अटक नंतर आम्ही जे इन्व्हेस्टिगेशन दरम्यान जे अनालिसिस पण केलेलं आहे, टेक्निकल अनालिसिस, त्या अनुषंगाने समोर येता की हिमांशू भरद्वाज पण एक किडनी डोनार आहे. त्यांचे किडनी ते पण काय आर्थिक नुकसानामुळे ते पण किडनी विकण्यासाठी ते सोशल माध्यमातून ते कृष्णाला कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि कृष्णाने हा हिमांशू भरद्वाजला स्टार किम्स हॉस्पिटल, तिरुचिरापल्ली, तमिळनाडूला घेऊन गेला आणि तिकडे डॉक्टर राजारत्नम जे MD आहे स्टार किम्स हॉस्पिटलला आणि दिल्लीवरून डॉक्टर रवींद्रपाल सिंग ते आणि दोन मिळून त्यांच्या जो किडनी ट्रान्सप्लांट केलेला आहे ते समोर आलेला आहे. हा दरम्यान हिमांशू सांगितला की आणि मुख्य आरोपी कृष्णा पण सांगितला की एक किडनी प्रकरणामध्ये अंदाजे 50 ते 80 लाखपर्यंत ते चार्ज करत होता आणि हा केसमध्ये डोनरला म्हणजे हिमांशू भरद्वाजला फक्त 5 लाख भेटला होता आणि बाकी 10 लाख रवींद्रपाल सिंग डॉक्टरना दिलेले आहे आणि 20 लाख जे हॉस्पिटल आणि डॉक्टरने घेतलेलं आहे आणि बाकी जे बचलेले पैसे ते एजंट कृष्णाने घेतलेला आहे. तो असा प्रकरण समोर आलेला आहे की हा फक्त कंबोडियाला प्रकरण नाही आहे. हे कंबोडिया झाल्यानंतर हे कृष्णा आणि जे जे लोक जे डोनेट करण्यासाठी इच्छुक होता त्यांच्या किडनी इंडियामध्ये असा एक लिंक भेटला होता की तिरुचिरापल्लीमध्ये स्टार किम्स हॉस्पिटलमध्ये हे किडनी इलिगल ट्रान्सप्लांटच्या रॅकेट चालणारे दिसून आलेलं आहे.
त्रिची व्यतिरिक्त अजून कुठले हॉस्पिटल सध्या तपासात समोर येते?
आता आमच्या समोर जे माहिती आहे त्या अनुषंगाने आता एक हॉस्पिटल समोर आलेलं आहे, अजून होण्याची शक्यता आहे, त्यांचा तपास आता सुरू आहे.
जे 6 लोक कंबोडियामध्ये गेले होते त्यानंतर त्यांच्या चौकशीतून अजून काही खुलासे झाले?
आता जे लोक सोबत गेला होता विक्टीम सोबत त्यांच्या साक्ष पेंडिंग आहे. त्यांच्या साक्षीमध्ये निष्पन्न झाला की जे हिमांशूने घेऊन गेला तिकडे आणि कंबोडिया जे मिलिटरी हॉस्पिटल ते आधी पण मी समोर ठेवलेलं आहे हॉस्पिटलचं नाव, तो तिकडे गेले होता. त्यांचे किडनी कापल्यानंतर त्यांना 8 लाखपर्यंत पैसे मिळाला म्हणून ते पण सांगितले.
याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर हा जो मोहालीचा पीडित आता सध्याचा आणि आधीचा आरोपी याची हा सध्या पंजाबचा आहे आणि आरोपी जे आहे ते दिल्ली आणि त्रिचीचे आहे. तसं पाहिलं तर महाराष्ट्राचा थेट संबंध याच्याशी येत नाही या प्रकरणाशी. अशा वेळी काही याच्यावर राष्ट्रीय एखादी चौकशी नेमण्याची मागणी करावी?
ठीक आहे, आम्ही पण SIT स्थापन केलेला आहे आणि DG ऑफिसकडून आदेश प्राप्त झाला की ॲडिशनल SP Chandrapur Ishwar कातकाड्याच्या अधीन SIT स्थापन करा म्हणून आणि त्यांच्या अधीन हे तपास आता करणार आहे.